Chhatrapati Sambhajinagar creative English school या ठिकाणी शाळेच्या पहिल्या दिवशी माझं शाळेतलं पहिलं पाऊल कसं होतं अर्थात फुटप्रिंट ऍक्टिव्हिटी यावेळी घेण्यात आली आहे. पाहूयात.
यामध्ये ड्रॉइंग पेपरवर विविध रंगाचे इको फ्रेंडली कलर वापरून विद्यार्थ्यांच्या पावलाचे ठसे घेण्यात आले आणि त्यावर माझ्या शाळेतील माझं पहिलं पाऊल यावर चारोळी कविता लिहिण्यास सांगितली. यावेळी विद्यार्थ्यांनी आनंदाने भगवा, हिरवा, निळा अशा विविध रंगाचे पावलाचे ठसे काढले. या उपक्रमामध्ये प्राचार्य एस पी जवळकर, प्रशांत खरवडकर, विजय गोराले, माधुरी शेलार, रुपाली क्षीरसागर, डॉक्टर दीपक उपाध्याय, मीना गाडेकर आदींनी सहकार्य केले. यामुळे शाळेत आनंददायी वातावरण पाहायला मिळाले.
सरनेम?
चांगुलपाय.
बरं, आजचं फुटप्रिंट ॲक्टिव्हिटी कशी वाटली तुला?
छान वाटलं.
छान वाटली. काय काय करशील याच्यावर तू? ह्याचं
माझा फोटो.
फोटो लावशील आणि कुठं नेशील? बैठकीत लावशील. ठीक आहे. ही आठवण राहील की नाही तुझी पाया शाळेत पहिली पाऊल?
येस.
Thank you. Yes, काय काय ॲक्टिव्हिटी झाली आज? फुटप्रिंट ॲक्टिव्हिटी कसं वाटले? विविध रंग तुम्हाला?
छान.
छान. काय नाव तुझं?
जवेरिया.
हां, आडनाव?
जवेरिया. पठाण.
कसं वाटलं क्रिएटिव्ह शाळेमध्ये तुला?
छान.
निपाणी, छत्रपती संभाजीनगर. आज शाळेचा पहिला दिवस होता. शहरी ग्रामीण भागातून सगळे विद्यार्थी आले होते आणि त्यांचा शाळेतला पहिला पाऊल, पहिल्या दिवसाचा आनंद कशा पद्धतीचा होता तो त्यांना अनुभूती यावी म्हणून आम्ही ड्रॉइंग शीटवरती छान त्याचे पा पावलाचे पहिले ठसे घेतले आणि इको फ्रेंडली कलर वापरले, म्हणजे त्यांना कलर पण वाप वापरताना दर्जेदार कलर वापरले आणि एकूणच मुलं खूप आनंदी होते.
व्हिडिओ पाहिला ना?
घरी जाऊन फोटो लावून पासपोर्ट साईज फोटो त्या कागदावर ते लावणार आहेत, खाली छानशी एक कविता लिहिणार आहेत आणि असा अभिनव उपक्रम आम्ही फुटप्रिंट ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूलमध्ये मध्ये घेतला. धन्यवाद.